Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
ते सरळ जावा सर, झाडापर्यंत जावा, झाडापर्यंत. तिकडे फेस करा, त्या बिल्डिंग कडे फेस करा.
असा कसा होत नाही, असा कसा होत नाही.
Sir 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 sir.
शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग असा कसा होत नाही, असा कसा होत नाही. शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग. योग्य मोबदला, योग्य मोबदला. असा कसा होत नाही. शक्तीपीठ महामार्ग असा कसा होत नाही.
शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग असा कसा होत नाही, असा कसा होत नाही. शक्तीपीठ महामार्ग.
शक्तीपीठ महामार्ग.
महाराष्ट्रामध्ये शक्तीपीठ महामार्ग आता निर्माण होणार आहे किंवा त्या बाबतीची जे काही अधिसूचना जारी झालेली आहे, परंतु असं असतानाही महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, जे की महाराष्ट्राचं भलं बुरं समजतं असा व्यक्ती या शक्तीपीठाला विरोध करत आहे. विरोध करण्याचे कारण अनेक असतील किंवा ते त्यांना माहित असतील. तसंच जर विरोध होत असेल तर काही शेतकरी जे त्या शक्तीपीठाच्या मार्गाचे जे काही शेती चालली असे शेतकरी या शक्तीपीठाला समर्थन करणारे सुद्धा पुढे आलेले आहेत. आणि कदाचित पहिल्यांदाच अशी वेळ असेल की शासनाच्या अशा निर्णयाला समर्थन करणारे पुढे आलेले आहेत. एकंदरीत मराठवाड्याचा जो भाग आहे आणि विदर्भाचा जो भाग आहे तो मागासला पण समजला जातो, तिथे शेती कोरडवाहू समजली जाते आणि इथे आत्म आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे, तरीही शेतकरी आपली शेती देण्यास तयार आहेत असे या ठिकाणी माहुरे सर आहेत आणि त्यांच्यासोबत जवळजवळ बारा जिल्ह्याचे प्रतिनिधी इथे आलेत. आपण त्यांना विचारूया की नेमकं आम्हाला शॉर्टकटमध्ये तुम्हाला जास्त विचार नाही, एवढंच विचारू की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री होणारा व्यक्ती सर्वश्रुत असतो, सर्व माहिती असते, असा व्यक्ती विरोध करत असेल आणि तोही भाजपाकडूनच आहे, म्हणजे फडणवीस सरकारकडूनच आहे, मग तुम्हाला असं समर्थन करण्याची वेळ का आली?
सर, शक्तीपीठ महामार्ग हा मराठवाड्याच्या दृष्टीने, विदर्भाच्या दृष्टीने विकासाचे नवीन नवे दालन खुलणारा मार्ग महामार्ग ठरणार आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा या महामार्गाला समर्थन आहे. आदरणीय चव्हाण साहेब यांची जरी ती भूमिका असली तरी आमची सामान्य शेतकऱ्यांची अशी भूमिका आहे की हा महामार्ग आमच्या सामान्य शेतकऱ्यांकरता अत्यंत उपयोगी ठरणार आहे. रोजगार निर्मितीसाठी असो अथवा शेतीच्या दृष्टिकोनातून बाजारपेठ उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून असो, हा महामार्ग अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि शेतकऱ्याची पूर्वीपासूनचीच भूमिका राहिलेली आहे की देशाच्या विकासाकरता, आपल्या राज्याच्या विकासाकरता शेतकरी नेहमी एक पाऊल पुढेच असतो. म्हणून आम्ही सर्व शेतकरी स्वतःहून आमच्या जमिनी या महामार्गाकरता देण्यास तयार आहोत. फक्त आणि फक्त या सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की मोबदला ठरविताना शासनाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो दिलेला शब्द आहे की शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि सरळ संमतीने जमिनी घेऊ आणि बाजार भावाच्या पाच पट मोबदला देऊ, तर ती विनंती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मान्य करून शेतकऱ्यांशी चर्चा करूनच जमिनी अधिग्रहण करावे.
जनरली अशा अ, शेतीचे जो काय अक्वायर होत असतं त्यावेळेस दर ठरवले जातात आणि ते शासकीय दर कमीच असतात, परंतु तुमच्या डोक्यामध्ये क- कल्पना असेल की कमीत कमी किती भाव मिळावा असं?
शासकीय दर ज्याला आपण रेडी रेकनर म्हणतो ते नेहमीच कमी असतात आणि रेडी रेकनरच्या दराने जर आम्हा लोकांच्या, आम्हा शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या तर आम्हाला काहीही मिळणार नाही. म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना ही विनंती करतो आम्ही कळकळीची की ग्रामीण भागातील जिरायती जी शेती असेल विदर्भ आणि मराठवाड्यातली, त्यांना कमीत कमी दोन कोटी रुपये प्रति एकर द्यावे. बागायती शेतीला त्याच्या दीडपट किंवा दुप्पट जी रक्कम असेल ती द्यावी. त्याचबरोबर शहरानजीकच्या जमिनी आहेत, इंडस्ट्रीयल जमिनी आहेत, काही अकृषक जमिनी आहेत, त्या पद्धतीनेच त्यांचे मूल्यांकन करून आम्हाला योग्य तो मोबदला द्यावा. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांकडे अत्यंत कमी जमिनी आहेत, त्यांना विदर्भातील शेतकऱ्यांपेक्षा जास्त मोबदला दिल्यास आमची काहीही हरकत नाही.
जसं आपण आता एक अ, व्यक्त केला की कमीत कमी अ, जिरायती शेतीला दोन कोटी रुपये मिळाले पाहिजेत आणि त्याच्यापर्यंत वरती थोडं जे काही रेट आहे ते मिळालं पाहिजे. जर ह्या ही जी रक्कम जवळपास दोन कोटी मिळेल, दोन कोटी मिळणार नाही, दोन को- एक एक ऐंशी मिळेल, एक साठ मिळेल, तरी तुमचं समाधान होत नसेल तर आपण आता जे समर्थनाची भूमिका आहे नंतर काय घेणार?
सर, आम्हाला विश्वास आहे की आम्हाला याबद्दल विचार करण्याची आवश्यकताच पडणार नाही, कारण माननीय मुख्यमंत्र्यावरती आमचा सर्वांचा अत्यंत दृढ विश्वास आहे की ते दिलेला शब्द पाळतील आणि शेतकऱ्यांना अशी वेळच येऊ देणार नाही की ते आम्ही आमची भूमिका बदलू.
जवळजवळ दीड कोटी दोन कोटीपर्यंत रक्कम मिळेल आणि मुख्यमंत्र्यावर विश्वास आहे असं यांनी आता बोलून दाखवलेलं आहे. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज साठी. जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.